Namaste, Healthy Life by Doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं आपण स्वतंत्र झालो, परंतु वैयक्तिक पातळीवर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं का याचा विचार करण्याची आपल्याला फार गरज आहे. कारण आपला देश समृद्ध, सुजलाम सुफलाम आणि सबळ व्हायचा असेल तर आपली पिढी निश्चितपणे सबळ व्हायला पाहिजे. म्हणजेच त्यासाठी आपल्याला पिढी चांगली आणि सुदृढ निर्माण होण्यासाठी आपण आहारापासून, विहारापासून, आचारविचारापासून सुद्धा आपल्याला स्वातंत्र्य मिळायला हवं. म्हणजेच आज आपण जो आहार घेत आहोत तो आहारामुळं आपल्याला होणारे व्याधी आहेत त्या व्याधीपासून मुक्तता, व्याधीच्या कॉम्प्लिकेपासून मुक्तता आपल्याला मिळवायची गरज आहे. म्हणजेच आपण पूर्वी जो आपला भारतीय आहार म्हणजे भरडधान्य घेत होतो ती वर्ज्य करून आपण सध्या जेनेटिकली मॉडिफाईड फूड घेत आहोत. सध्या आपण refined oil, refined food, refined sugar इत्यादी धान्य घेत आहोत आणि ही सर्व धान्य आपल्या आहारामधून आपण घेत असल्यामुळं त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत आहे. म्हणजेच आज निर्माण होणारा मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग, thyroid, P C O D इत्यादी व्याधी आपल्याला या आहारापासून होत आहेत. आणि याच्यापासून जर मुक्तता मिळवायची असेल तर आपल्याला हा आहार बदलायला हवा आणि आपण हा आहार बदलून निश्चितपणे आपण व्याधीमुक्त होऊ शकतो. गेली दोन वर्षापासून आपण हा माझा जो प्रोटोकॉल चालू केला आहे या प्रोटोकॉलपासून मधुमेहापासून दीडशे ते दोनशे रुग्णांना मुक्तता मिळाली आहे. त्यांना ह्या व्याधीपासून आणि व्याधींच्या कॉम्प्लिकेशनपासून मुक्तता मिळाल्यामुळे ते निश्चितपणे चांगलं जीवन जगत आहेत. गेल्याच तीन महिन्यापासून माझ्याकडे एक विराज सचिन माने हा बारा ते तेरा वर्षाचा मुलगा त्याच्या लहानपणापासून दुधाच्या गाठी पोटामध्ये निर्माण झाल्या होत्या. त्याची सोनोग्राफी केली, सर्व डॉक्टरांना दाखवलं, परंतु त्याचा विलाज झाला नाही. गेली तीन महिने माझा प्रोटोकॉल, आपली भरडधान्य हे सर्व चालू केल्यापासून त्याचं पूर्ण पोट साफ झालेलं आहे. पूर्वी त्याचं वजन एकोणीस किलो होतं, आता त्याचं वजन चोवीस किलो आहे आणि तो सुदृढ झालेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आपण आहार विहार आचार विचार बदलले तर निश्चितपणे आजही आपण सर्व व्याधीपासून मुक्तता मिळवू शकतो. सर्व औषधांपासून मुक्तता मिळवू शकतो आणि व्याधीपासून होणाऱ्या कॉम्प्लिकेशनपासून मुक्तता मिळवू शकतो आणि आपण सुदृढ आणि चांगलं आयुष्य जगू शकतो. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं आपण जगत आलो आणि आपल्या पुढच्या पिढीला अशा पद्धतीनं आहार देत गेलो तर निश्चितपणे आपली पिढी हे निश्चितपणे समृद्ध निर्माण होईल, सशक्त निर्माण होईल आणि सशक्त आणि सदृढ भारत निर्माण करण्यासाठी आपली मदत होऊ शकेल. हाच आपण संकल्प या पंधरा ऑगस्टच्या निर्मा दिनानिमित्त करूया. नमस्ते, धन्यवाद.